नमस्कार मित्रांनो, तुमचे नाद फक्त बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी मार्च महिन्यातील सर्वात मोठं रकमेचं मैदान म्हणजे देवेंद्र फडणवीस केसरी मौजे रेठरे धरण येथे पार पडत असलेलं भव्य दिव्य जंगी ओपनचं मैदान. या मैदानात आतापर्यंत दहा गट पार पडले आहे. त्यामध्ये काही नामांकित नंदी पळाले आणि ते सेमीसाठी पात्र झाले की नाही ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम गट क्रमांक तीनमध्ये बघणार आहोत कॉकटेल आणि शेवाळे आबांचा बावऱ्या हे दोघे नंदी या गटात पळाले. या गटामध्ये खूप छान अशी लढत झाली आणि कॉकटेल आणि शेवाळे आबांचा बावऱ्या याने सुट्टा निकाल घेतला. कॉकटेल आणि शेवाळाबांचा बावऱ्या सेमीसाठी पात्र झाले. नंतर गट क्रमांक चारमध्ये संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कारवंडेकरांचा गोल्डन व्हाईट चिक्या हे दोन्ही नंदी पळाले आणि त्यांनी गटाला सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाले. नंतर गट क्रमांक सहा या गटामध्ये फक्त दोन आणि दोन गाड्या पळाल्या. त्यामध्ये पहिली गाडी म्हणजे रुस्तमे हिंद केसरी महिब्या आणि पिष्टन आणि दुसरी गाडी आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. या दोन गाड्यांमध्ये चुरशीची काटाकीर अशी लढत झाली. त्यामध्ये रुस्तमे हिंद केसरी महिब्या आणि पिस्टनने शेवटच्या क्षणाला निकाल घेऊन सेमीसाठी गाडी पात्र केली. नंतरचा गट क्रमांक आठ या गटामध्ये एकूण पाच गाड्या पळाल्या. पाच गाड्यांमध्ये खूप छान अशी लढत झाली. त्यामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि गरुडा हे दोन नंदी पळाले. या दोन नंदींनी त्यांची गाडी सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र केली. या सर्व नंदींना आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊयात. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा या दोघांची गाडी गटाला पास झाली नाही. पुढच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कमबॅक करेल. त्यासाठी आपण पुढच्या मैदानासाठी बकासूरला शुभेच्छा देऊयात.